नमस्कार, मी आपला होस्ट राजू नानाजी फुके, उमेदवार मोर्शी विधानसभा, पानाचिन्ह बटन क्रमांक सोळा. तुम्हाला निवडून द्यायचं आहे मला, कारण पैसे पाणी घेऊन कुणा आपले मत विकून कधीही करू नका असला व्यर्थ विचार. कारण आपला उमेदवार हा बोलणारा पाहिजे. आपल्या या भागामध्ये शेतकऱ्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्याजवळ पैसे येतील तर काम करी मजूर वर्ग सगळ्यांजवळ पैसे येईल, व्यापाऱ्याजवळ पैसे येईल आणि त्यानंतर उद्योगधंदे म्हणजे जे दुकान टाकून बसले आहे त्यांच्याजवळ येईल. त्याकरिता मला मतदारांना नम्र विनंती करता करायची आहे की तुम्ही कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता फक्त फा आणि फक्त राजू नानाजी फुके यांच्या बोधचिन्ह बटन क्रमांक सोळा, बोधचिन्ह पाना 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 पानाच निवडून आणणार. धन्यवाद, धन्यवाद.